राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष rohini khadse यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. रोहिणी खडसेंचे कथित पी ए पांडुरंग नाफडे यांच्या पत्नी सीमा नाफडे यांनी जळगाव दौऱ्यावर आलेल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची भेट घेऊन सासरच्या लोकांकडून होणाऱ्या छळाची तक्रार केली. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात पोलिसात तक्रार दाखल करू नये म्हणून rohini khadse आणि त्यांचे कार्यकर्ते धमक्या देत असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. सीमा नाफडे आणि त्यांच्या भावाने रोहिणी खडसेंवर नेमके काय आरोप केलेत पाहूयात.
माझ्या सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे, नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खड खडसे यांचा, रोहिणीताई यांचा पी ए.
नाव काय त्याचं?
तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी. अं, तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे. त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात, मुलीला सुद्धा वागवत नाही.
मग आता तक्रार नेमकी
त्रास पैशांसाठी देतात, मारझोड करतात.
किती पैसे मागितले आतापर्यंत ते?
ते- जसे मागले तसे भाऊ देत गेला, वडील दिला.
जसे दिले तसे मी फोन पे त्यांना लॉजिंगवरती ठेवलं होतं, तिथं पण मी पैसे दिले.
कोणाचा दबाव आहे का वरतून तुम्हाला? कोणाचा दबाव आहे?
ताई, तुमची तक्रार नवऱ्याविरोधात आहे का रोहिणीताईंविरोधात आहे?
माझी सासरच्या लोकांविरोधात, पण ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
प्रत्यक्ष रोहिणीताईंनीच कधी धमकी आली तुम्हाला?
ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे.
का धमक्या देतात ते, कारण काय सांगतात?
ते नाही माहिती मला, पण ते देतात की बुवा आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे, आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
काय म्हणतात?
त्या दबावाखाली मी आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला, पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते.
आता किती आतापर्यंत पैसे तुम्ही दिलेले आहेत?
मी ना मी अशी कॅश त्यांना तीस हजार दिलेले होते आणि असे ऑनलाईन त्यांना लॉजवरती दिलेले आहे.
हां.
तो फरार आरोपी असताना हॉटेलमध्ये राहिला.
ते फरार फरार असताना लॉजवरती पैसे दिलेले आहे.
रक्कम किती दिलेली आहे आतापर्यंत?
रक्कम तशी जशी लागली तसे आणि सामान पण घेऊन दिलेला होता दाखवलं.
मला संकेत सांगायचं.
त्याला सोनं वगैरे ते दिलं, त्याने मोडून टाकलं, माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो तो.
काय मागणी आता?
नाही, पण रोहिणीताई असं म्हटलं होतं की तो पांडुरंग नाफडे त्यांचा पी ए कधीच नव्हता.
होता तो पीए, तुम्ही रेकॉर्ड काढू शकतात त्यांचं.
आता त्यांनी माझी पी ए घोषित घोषित केला.
आता त्यांनी माझी पीए घोषित केलेलं आहे त्याला.
अ, ताई, आता मागणी काय आपली?
माझी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे. मी मुलीला त्याला देऊ शकत नाही, कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून.
नाही, आता तुम्ही पोलीस संरक्षणाची मागणी केली, तुम्ही म्हटलं की जीवाला पण धोका आहे, असं काय घडलं नेमकं?
हो, माझ्या परिवाराला आणि मला, माझ्या मुलीला जर काही झालं तर खडसे परिवार, नाफडे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे लोक जबाबदार राहतील.
नाव काय तुमचं?
माझं सीमा पांडुरंग नाफडे.
तुमचा
चाकणकरांनी काय आश्वासन दिलं आता रुपाली चाकण?
ताई बोलल्या की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, सगळी यंत्रणा तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही तक्रार देणार आहे का मग आता?
हो, मी आता गुन्हा दाखल करणार आहे.
बरं, तुमचं असं म्हणणं आहे की थेट की बुवा रोहिणी खडसे यांच्या दबावामुळेच तुमची तक्रार आतापर्यंत दाखल झाली.
हो, त्यांचे कार्यकर्त्यांनी त्यांच्यामुळे की ते धमक्या देतात जीवे मारायच्या वगैरे, म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यासाठी. तो आलेला तिथं हो बोलून गेला, दिवस काढून घेतले आणि.
काय होतं, थोडं पण नाही झालं त्यांनी
सीमा नाफडे यांच्या तक्रारीची राज्य महिला आयोगाने गंभीर दखल घेतली असून पोलिसांना कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणात रोहिणी खडसेंना कसं लक्ष्य केलं तेही पहा.
आता आत्ताची घटना पाहिली तुम्ही तर मला खरं धक्का बसला जळगावमध्ये येऊन की ह्या पांडुरंग नाफडे या संदर्भाच्या महिलेने ज्या पद्धतीने तक्रार मांडली हे खरंच खूप धक्कादायक आहे की ह्याच्यामध्ये रोहिणी खडसे आणि तिचे कार्यकर्ते त्या महिलेला धमकी देतात आहेत पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नये म्हणून आणि तक्रार नोंदवू नये. तिचं दोन वर्षाचं बाळ तिच्याबरोबर आहे आणि दीड वर्षापासून ती घराच्या बाहेर आहे. हे अत्यंत लाजीरवाणी आणि धक्कादायक गोष्ट आहे. राजकीय व्यक्तींची ही गुंडशाही बंद झाली पाहिजे. खरं तर तिला तक्रार नोंदवता सुद्धा पोलीस स्टेशनला येत नाही आहे, इतकं दडपण तिच्यावर आहे आणि अशा पद्धतीने तिला आणि तिच्या भावाला हे लोक जर धमक्या देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करते. एस पी सरांना देखील सांगितलेलं आहे आणि हा विषय आम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांकडे पाठवून देऊ, कारण की अशा पद्धतीने जर कोणी दडपशाही करत असेल, धमकी देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हा विकृती समाजातला वाढायचं कारण म्हणजे हे असे लोकांमुळे सुद्धा ह्या विकृती मोठ्या प्रमाणात वाढतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा कारवाई केली जाईल. संबंधित तरुणीला आम्ही सांगितलं तुम्ही आज तक्रार नोंद करा, आमचा भरोसा असेल जिल्हा महिला बाल विकास विभाग आणि विधी सेवा प्राधिकरण हे त्यांच्याबरोबर आहेतच आणि आमची पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांना संरक्षण देईल. त्याच्यामुळे कोणाच्याही धमकीला बळी पडू नये. जी काही घटना घडलेली आहे ती त्यांनी मांडावी.
दरम्यान या साऱ्या प्रकरणात झालेल्या आरोपांबाबत लोकमतने रोहिणी खडसे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माझ्याकडे काही पुरावे आहेत, त्या पुराव्यानिशी आपली बाजू मांडणार असल्याचं सांगितलं. त्यामुळं या प्रकरणात पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.